अंतरिक्ष पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिरातील मूर्तीवर गुजराती श्वेतांबर समाजाकडून होणाऱ्या अतिक्रमणाविरोधात आज मोर्चा काढण्यात आला. सकल दिगंबर जैन समाजाच्या मोर्चाला Kolhapur आतील दसरा चौकातून सुरुवात झाली. हातात फलक घेऊन हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. गुजराती श्वेतांबर समाजाकडून होणाऱ्या अन्यायाविरोधात न्याय मागण्यासाठी मोर्चा काढल्याचं संयोजकांनी सांगितलं. सकल दिगंबर जैन समाजाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. Kolhapur च्या दसरा चौकातून मोर्चाला सुरुवात झाली. शिरपूर इथल्या दिगंबर अंतरिक्ष जैन मंदिरातील मूर्तीचा वाद न्यायालयामध्ये प्रलंबित आहे. मात्र गुजराती श्वेतांबर समाज राजकीय बळाच्या जोरावर दिगंबर जैन समाजावर अन्याय करत असल्याचा दावा समाजानं केलाय. Station road B news corner मार्गे हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. या ठिकाणी मोर्चाचं सभेमध्ये रूपांतर झालं. गुजराती श्वेतांबर समाज न्यायालयाच्या आदेशाचं उल्लंघन करत आहे. दिगंबर जैन बांधवांना जाणीवपूर्वक त्रास देणं, मारहाण करणं आणि धमक्या देण्याचे प्रकार सतत घडत आहेत. पोलीस प्रशासन राजकीय दबावामुळे जैन समाजाच्या तक्रारीची दखल घेत नाही अशा भावना मांडण्यात आल्या. या मोर्चामध्ये विजय पाटील, अमर मार्ले, सचिन पाटील, सौरभ पिंगळे, प्रकाश मुगळी, नयना पाटील, कीर्ती मगदूम, पद्मा अडके, सुनीता पाटील यांच्यासह सकल दिगंबर समाज बांधव सहभागी झाले होते. महिलांची उपस्थितीही लक्षणीय होती. जैन साधूसुद्धा मोर्चामध्ये सहभागी झाले होते. माजी खासदार राजू शेट्टी, सावकर मादनाईक यांनीही मोर्चाला पाठिंबा दिला.